पूर्णपणे अशा प्रकारे वासरांचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. या गोठ्यात बघू शकता मित्रांनो, संपूर्ण जनावरांची काळजी म्हणून त्यांनी प्रत्येक म्हशीच्या खाली अशा प्रकारचे फॅन लावलेले आहेत अ, त्यांच्या काळजीसाठी. बघू शकता या ठिकाणी कशा प्रकारची गव्हाण केलेली आहे बघू शकताय. या गव्हाणीमध्ये म्हशी पाणी पित असतात आणि चारा खात असतात मित्रांनो. ट्रॉलीमध्ये शेण गोळा केलं जातं आणि नियोजित स्थळी नेऊन टाकलं जातं मित्रांनो. प्रत्येक म्हशीच्या खाली अशा प्रकारचे मॅट टाकलेले आहेत. त्या सगळ्या म्हशी बघू शकता मित्रांनो, आता आराम करत आहे त्या सगळ्या म्हशी. जाफर जातीची म्हैस आहे मित्रांनो, किती भारदस्त म्हैस आहे ही बघू शकताय. या सगळ्या मुर्रा जातीच्या म्हशी आहेत मित्रांनो. खाद्य म्हशींना दिलं जातं. या कुट्टी मशीनच्या साह्यानं जनावरांना अं, बारीक अं, चारा बारीक करून दिला जातो.
मित्रांनो, तुम्हाला क्वालिटी म्हैस दाखवतो. ही आहे म्हैस क्वालिटीमधली. हिचे सडना सड बघा, कास बघा. एका टायमाला आठ लिटर दूध देते मित्रांनो.